बेसरम,
होय? काय म्हटलास रे?
साधारण बेसरम.
शाळेत गेला होता का कधी?
ए शाळा गेल्याशिवाय हे सगळं शिकवितात होय रे.
काय शिकवले?
अरे पिच्चे मुडदा पिच्चे मूड, अरे हाके मुडदा.
हे कामाचं बोल, कामाचं बोल.
बँड कंपनी कोणत्याची?
इथली पांगिऱ्यातलीच आहे, बोल.
वा वा वा, भांडी कुंडी तुमची जी?
तर काय बँड इथला आणि भांडी कुठनं त्या ह्याच्यात आणल्या, पिंपळगावात आणल्यात काय?
तसं नाही, मला वाटलं कुठनं जर आणली असली तर.
तुला काय करायचं?
मला काय नाही, मला दहा तारखेला दहा माणसाचा बँड पाहिजे.
दहा तारखेला दहा माणसाचा?
होय, मोठा काय असू द्या, चालत्यात मला.
खरं आमची वीस माणसं आहेत हो. चालतंय ना?
होय, निम्मी खताची गार उपसायला
हे आमची बँडवाली का तुझं खत काढतील काय?
मग वीस बावीस घेऊन येऊन काय माझ्या खापऱ्या खाली घेतो
ठीक आहे, आम्ही दहा जण येतो.
हा येणारा या.
हम्म देण्या घेण्याचं बोल.
कशाला मला काय देऊ नको सांग.
होय, तुला कोण देणार?
आता तूच म्हटलं घेणे देण्याचे काय बोल
अरे देण्या घेण्याचं म्हणजे आमचं काय ते ठरव की मानधन काय ते दे की आम्हाला.
तुमचं होय. हा बर मामा, काय दर आहे या बेंडाचा?
हा हा, असं सरळ ये की. हे बघ, आमचं दोन प्रकारचं दर आहे.
गाडी हा तुझे म्हणजे तुमचं बी न्हाव्यासारखं जावं त्यांचे बी दोनच दर आहे नाही.
का रे? बरोबर आहे.
इकडे बसला साधी दाढी, इकडे बसला स्पेशल दाढी.
हा बरोबर आहे.
काय बरोबर आहे? साबण बी तोच लावत्यात, रुपयाचे बिलेट वापरत्यात आणि रगा तीस तर वरबडत्यात
बर. हा नाही नाही नाही, आमचा बराचसाच फरक आहे.
आणि सतरा जणांनी पुसल्याला रुमाल तुम्हाला पुसत्यात
नाही नाही, आमचा फरक बराचसाच आहे.
आणि शनिवारी धुया टाकत्यात.
त्यांच्यासारखं आमचं नाही, आमचं त्यांच्यासारखं नाही, आमचं वेगळं आहे.
हा कसं मग तुमचं कसं काय म्हणायचं? कसं काय?
आम्ही जर साधा ड्रेस घालून वाजवायला आलो तर दहा हजार रुपये घेतो आणि कंपनीचा ड्रेस घालून वाजवायला आलो तर वीस हजार रुपये घेतो.
बर. अरे बापरे. हा हा काय गरीबाला बँड परवडतोय तुमच्या?
गरीबान इकडे यायचं नाही.
मग गरीबांना काय थटीने वाटी घ्यायची खाड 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 करीत सुटायचं.
गरीबान आपल्या आपल्या परीने बघायचं, ताशी ढोलके ढोलकवाला बघायचा.
असू दे की मर्दा हो, तुम्हीच काय ते खालवर करा.
काय खालवर करायचं रे?
कारण माणसान कसं पाहिजे, देणं घेणं बुडवावं, खरं व्यवहाराला चोख.
कसं? बर, आता देणं घेणं बुडवून व्यवहार कसा करायचा रे?
माझ्यासारखा आता ह्यो तुमचा साधा ड्रेस आणि ह्यो कंपनीचा, म्हणजे तुमचा कापडावर दर आहे म्हणा.
कसा? दहा हजार, वीस हजार, तसं दोन प्रकार आम्ही केल्यातच.
तेव्हा मी काय म्हणतो बँडवाले मामा, ह्यो तुमचा साधा ड्रेस राहून दे आणि ह्यो कंपनीचा बी राहून दे, नुसत्या हंड्रेड पॅन्ट वर वाजवाय किती घेणार?
बोला की. ठीक आहे, ठीक आहे. तुझं डोकं फिरलंय. नुसत्या अंडर पॅन्टवर आलं तर गावातली कुत्री कुत्री मागे लागतील आमच्या.
बघा म्हणजे कसं आहे तुम्हाला सांगू, जेवढं कापड कमी तेवढा दर कमी आहे.
एवढं दराच्या लालसा उद्या लंगुट बांधून या म्हणशील आम्हाला.
या मग सर्व वरातीच्या मोहऱ्या बाजूला उभा करतो, पडा धुमडा काय पडता असतो.
तरी नशीब कसं केळीची पानं बांधून या म्हटला नाहीस.
ए केळीची पानं बिनं बांधून येशीला, माझी दहा बारा शेरडा आहेत, लग्नाच्या घाईत काय मला वैरणीला जाया गावणार नाही. तुम्ही केळीची पानं बांधून येशीला, पण उद्या सकाळी जाणारा कसं?
अवघड आहे, अवघड अवघड आहे.
आ तो ढुलचीवाला तेवढा ढुलची आडवी धरून जाईल, ते बी आमच्या पालव्यान जाऊ दिला तर.
जा तिकडे, आम्हाला जमत नाही, जा.
ए राहू दे तुझा बँड झाकून ठेवतो
उगाच प्रत्येक वेळी येते आणि बँड पाहिजे बँड पाहिजे चौकशी करते.
बँड पाहिजे. हे तुमच्या बँडापेक्षा ह्यांची पेप्पानी भारी. तर काय काय रे मग सोडतोय
आणि वय रे, काय रे, लग्न जमत नव्हतं त्यावेळी बाकी अण्णा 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 करत होतास,
तसं करायला लागते. अण्णा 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 खातोय जरशा गाईचा पिवळा गिन्ना.
आणि आता लग्न झाल्यापासून अरे तुरेची भाषा बोलायला गेली.
बोलणार की कसलं पैसे?
पैसे कधी देणार? कसलं?
होय
आजकाल एक लग्न जुळवाय रुपये पन्नास हजार कमिशन आहे.
हा होय हा हा मोडा किती घेतो ते
हायच कुठं? मोडायला पैसे घ्यायला लागत नाहीत.
नाही ते बी चालू करता की जा.
तुझं काय वाईट आहे रे?
काय माझं सगळं लावलं रे तू?
चांगली बारावी पास मुलगी तुझ्या गळ्यात मारली.
होय काय काय लागलाय सांगायला?
हा खोटं बोललो.
बारावी पास बारावी पास तीन वर्ष झाली निकाल लागनाच झालाय.
आणि मिस्त्री, अहो मुलीच्या हाताला चव काय म्हणता?
वा वा
अरे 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 मुलगी झुणका काय करती?
होय झुमका काय करती, शेंगदाण्याचा खुट्टा करती नाही का?
काय येत नाही बोल रे, काय जमत नाही बोल,
अरे तुला मला फसवलंस.
काय फसवलं बोल.
आता मिस्त्री हा आठ दिवस झालं बायको गावाला गेली, हिनं माझी पंचायत केली काय रे?
आता सगळ्यांच्याच गेल्या, गौरीला गेल्या की सगळ्या माघारी. तुझी कसली सांगायलायस?
हा माझी कशी सांगाय
अरे तुझा मेवना बाबूराव काय?
बाबूराव नव बाबजिया
अरे ते बाबूराव मला शिदुरी घेऊन आलेलं झळाकलं हो, मागाशी झळाकलं स्टँडवर.
कवा काय सांगतोस?
होय होय होय, शंभर टक्के तेच असणार मला वाटतं.
शिदूर घेऊन आले? अरे मग बिराड आला असणार बाबा. मग बघतो बाबा मेवण्याच्या चौकी गेला पाहिजे. लय दिवसात मेवणा आलाय, बघतो काय काय जोडा करायला पाहिजे.
उद्याची.
नमस्कार पाहुणे.
नमस्ते.
हा काय झालं?
नमस्ते. नमस्ते.
अरे नमस्कार म्हटल्यावर नमस्ते म्हणते रे.
नमस्ते होय म्हणजे मला वाटलं काय मस आहे म्हणते वाटतं.
हा.
हा कवा आला सा?
आज.
आज आला का?
हा.
मी कवा काल बाहेर पडलास का काय?
आज
आज बाहेर पडला. हाय का मामा मामी बरी आहे का?
आहे ना बरं.
हाय असणार घरच्यासनी काय लंपी जाता तेव्हा ती का हे काय आणलं आणि
चिजुरी.
तिजोरी बाण एक दिली, तिचं दार उघडना झालंय. आणि ही एवढी बारकी तिजोरी काय आता बसायचं? असली कशी तिजोरी, दार नाही काय नाही हिला. हा
हं?
काय आहे?
तिजोरी. अरे शिदुरी म्हणताय ते.
सुधुरी होय.
हा.
हा हा, मला आणि हाय आलाच वाटत.
होय का आजी?
हा हा हा, काय लगीन ठरलं वाटत?
निघले की.
बरं झालं कापड मला मिळणार.
होते की.
हा लगीन ठरलं?
येते की. येते की.
हा
निघले होते की. अरे बघाय म्हणते दाजीने एखादी बघावी.
कोण मी बघू?
हा.
शान्या टाळक्यात आहेस. हा मागं दोन तीन महिन्या चार पाच महिन्यामध्ये बोललास तरी लगीन करायचं आहे म्हणून.
का रे?
आता काय, आता गबाळ गेलेत की
का बू हे गबाळी तर पाहुणं करतोस काय?
मग काय झालं, काय बिघडलं? ती माणसं नव्हत. हा तिकडे ती तर मी आम्ही इकडे एक कोता तयार करतो म्हणे होय. आणि ह्याला कोण भल्या भल्यांची ठरला तू ह्यो लगीन कराय उठला. त्यातनं मी बघूया उगाच पडझड काहीतरी बघूया. एकटा झाला होय रे तू.
एकटं झालं.
हा आणि अक्का
होय आजी, अक्का पाटकून आले.
काय झालं?
होय आजी, अक्का पाटकून आले.
अक्का पाटाखंड आली,
ए अक्का पाठोपाठ आली आहे म्हणते.
अक्का पाठोपाठ आली आणि तू पुढे जागा धरा आला जा. अक्काला हाक मार बघू.
अक्का!
वा वा वा, लाईट एकदम फुल आली आज. अग बाय अग बाय अग बाय, अग तुझ्या बिना अग रंगच नाय. अग जेव्हा बघतीस तू माझ्याकडे, अग हे जेव्हा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जेव्हा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं. माघार घेऊया नाही तर घरचंच मतदान पडायचं नाही. आमदार व्हायला.